कालिंकेची आरती. आरती कालिंकेची महाचंडी मागलेची रुद्रस्वरूपाची शक्ती आई उग्र तुझी मूर्ती. कंतांतही चळावळा कापे पाहुनिया दीप्ती. शूलपाणी महाकाळ महादेव प्रभुराजा तांडवात शंकराच्या ब्रह्मानंद चाले तुझा. आरती कालिंकेची महाचंडी मागलेची रुद्रस्वरूपाची शक्ती आई उग्र तुझी मूर्ती. दुष्ट पापी क्रूर दैत्य ज्यांनी त्रैलोक्य गांजिले करुणिया नाश त्यांचा त्यांचा अस्थिस्नान केले. उग्र रूप दुर्जनाना भक्ताची तू प्रिय आई बालकाच्या जीवनात पूर्ण ब्रह्मानंद देई. आरती कालिंकेची महाचंडी मांगलेची नरमुंड माळल्याई लखा लखा खड्ग हाती लळा लळा जीभ लोंबे नाचे महाकाली सती. आरती कालिंकेची महाचंडी मांगलेची रुद्रस्वरूपाची शक्ती आई उग्र तुझी मूर्ती. कालिंके जगन्माते आम्ही दास तुझे बाळे कृपेचे वरहस्त सुखी ठेवी तू वेल्हाळे. आरती कालिंकेची महाचंडी मांगलेची रुद्रस्वरूपाची शक्ती आई उग्र तुझी मूर्ती. आरती कालिंकेची. कालिंका माता की जय. आईचा डोंगर गरजला डोंगर गरजला या आंबेचा डोंगर गरजला. उदो उदो बोला हो अंबा सांगे चला हो. चवडी लेरणी बालपणी नाही विचार केला मनी. डोंगर गरजला या आंबेचा डोंगर गरजला. राम लक्ष्मणा दोघे बंधू बाण सोडले दैत्यावर दैत्य झाले रानोमाळ. डोंगर गरजला या आंबेचा डोंगर गरजला.
काय पाहता वेड्यावानी डोंगरवरच्या माझ्या धनी. डोंगर गरजला या आंबेचा डोंगर गरजला डोंगर गरजला अंबेचा डोंगर गरजला. अंबा माता की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.